राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी म्हणजेच शेवटच्या टप्प्यामध्ये आता प्रचार सुरू आहे. या प्रचारामध्ये सर्वात केंद्रबिंदू ठरला आहे तो म्हणजे शेतकरी. शेतकऱ्यांसाठी कोणत्या कोणत्या योजना आगामी काळामध्ये येणार आहेत ते देखील आपण बघणार आहोत. देवेंद्र फडणवीस म्हणतात की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी सोबत मोफत वीज बिल देखील माफ करू. यामध्ये महायुती सरकार येताच राज्यात पुन्हा येताच शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली जाईल आणि त्याचबरोबर सातबारा देखील कोरा केला जाईल, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील विविध सभांमधून जाहीर केले. आणि राहुल गांधी काय म्हणतात की सोयाबीनला 7000 भाव व बोनस हे जाहीर करण्यात येईल. सोयाबीन भाव कोसळलेले असताना काँग्रेसकडून महाविकास आघाडी सरकार हे सत्तेवर येताच सोयाबीनला 7000 रुपये आधारभूत किंमत आणि त्यावर बोनस देखील देण्याचे आश्वासन राहुल गांधी यांनी सभेमध्ये दिलेले आहे. तर यामध्ये समोरील मोठी बातमी आहे, जनतेला वाऱ्यावर सोडून व्यापाऱ्याचे 16 कोटीचे कर्ज माफ केले, मुकुल वासनिक यांनी महायुतीवर केली टीका. चंद्रपूर येथील प्रचारसभेमध्ये केला हल्लाबोल. हातातोंडाशी आलेला घास लष्करी अळीने खाला, शेतामध्ये अतोनात शेतकऱ्यांचे झाले नुकसान, कृषी अधीक्षकाकडून नियोजन होणे गरजेचे. खरीपानंतर शेतकऱ्यांचे आता रब्बीवरच हंगामावर मदार. सांगा भाऊ, शेतकामासाठी नकार, प्रचारासाठी रोजंदारीवर मजुरांचा भर. शेतकऱ्यांची धावाधाव, नाश्ता पाण्यासह दोन वेळच्या खाण्यापिण्याची होत आहेत व्यवस्था. फळबागेसह आंतरपिकातून साधला आर्थिक प्रगतीचा मार्ग, उत्पादक ते ग्राहक ह्या संकल्पना. दैठणा येथील अल्पभूधारक शेतकऱ्याचे पेरू लागवडीतून लाखोचे उत्पन्न. बाणेगाव प्रकल्प तुडुंब, शेकडो हेक्टर रब्बी पिकांना फायदा. राजूरसह पंचक्रोशीतील 20 गावातील शेतकऱ्यांना मिळाला याचा दिलासा. वीज पुरवठा सुरळीत राहीना, शेतकरी अडकले उपकेंद्रावर. महावितरणने वीजपुरवठा 4 तास सुरळीत ठेवण्याचे आश्वासन. खरीप हंगामापासून खंडित होतोय वीज पुरवठा. सीसीआयच्या केंद्रावर 700 क्विंटल कापसाची खरेदी आतापर्यंत झाली हिंगोली जिल्ह्यात. हमीदराने सोयाबीन खरेदीसाठी युसुफ वडगाव केंद्राला दिली मंजुरी. शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी करण्याचे आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी 7 मिनिटे बोलले इन्फ्रास्ट्रक्चरवर आणि उद्योगावर. काँग्रेसवरही टीका, आरक्षण, सोयाबीन भावावरही टाकला प्रकाश.
शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मध्य मतदारसंघात यंदा कोण फडकवणार झेंडा? काटेकी टक्कर, तीन तुल्यबळ उमेदवार, दोन्ही सेना विरुद्ध आयएमएसमध्ये प्रमुख लढत. राज्यातील उद्योग लुटून गुजरातला कोणी नेले? उद्धव ठाकरे यांचा तिखट सवाल. शहराचे नामकरण आम्ही केले, श्रेय ते महायुतीवाले घेतायत. शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी आणखी 700 कोटी देणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी जाहीर सभेत आश्वासन. महाविकास आघाडीचाही घेतला जोरदार समाचार. उमेदवार गावात अन् शेतकरी शेतामध्ये, गावागावातील संपूर्ण असेच आहे चित्र. सलग चौथ्या दिवशी नेत्यांच्या बॅगांची आयोगाकडून झाली आहे तपासणी. टीव्हीवर दिसण्यासाठी आता अनेकजण बॅगा तपासून घेतायत: ठाकरे. छोटे नाही तर आता मोठे फटाके तयार ठेवा, शिवाजी पार्कमधील सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आवाहन. गुजरातला प्रकल्प गेल्याने 5 लाख रोजगार बुडाले, राहुल गांधी यांचा आरोप, केंद्र सरकारवर हल्लाबोल. तुमची स्वप्नपूर्ती हाच माझा अन् महायुतीचा संकल्प, मुंबईतील सभेत पंतप्रधान मोदींची भावनिक साद. तरुणांची बेरोजगारी कायमची हटवणार: आशुतोष काळे. कोपरगाव येथील कॉर्नर सभेत साधला नागरिकांशी संवाद. 2 एकरात बहरली आल्याची शेती, भरघोस उत्पन्न देणारे पीक, कमी क्षेत्रात जास्त उत्पन्नाची हमी, झाकलवाडी शेतशिवारातील प्रयोग. आचारसंहिता काळात 9 कोटींच्या रोकडसह 19 कोटी 50 लाखांचा मुद्देमाल जप्त, आचारसंहिता कक्षाचे नोडल अधिकारी नितीन गावंडे यांनी दिली माहिती.